मराठी कथा अंधाऱ्या गुहेतील दीप. एकदा एका डोंगराळ भागामध्ये, लातूर जिल्ह्यातील एखाद्या छोट्या खेड्यामध्ये तुमच्या भागासारखाच एक तरुण मुलगा राहत होता. त्या मुलाचं नाव होतं विक्रम. विक्रमचे वडील हे लहानपणापासूनच आजारी होते. आई रोज मजुरी करून घर चालवायची. विक्रम दहावीपर्यंत शाळेत गेला होता, पण नंतर पैसे नसल्याने त्याची शाळाही सोडावी लागली होती. गावामध्ये लोक म्हणायचे, "विक्रम आता काय करणार तू? फक्त मजुरी किंवा शेतकरी होईल." विक्रमला मात्र मनामध्ये एक स्वप्न होतं. तो लहान असताना गावाजवळच्या जुन्या गुहेमध्ये एकदा लपून बसला होता. त्या ठिकाणी त्याला एक जुनी तुटलेली मूर्ती सापडली होती. ती होती दिव्याची मूर्ती, प्रकाशाची देवता. गुहेमध्ये पूर्ण अंधार होता, पण त्या मूर्तीच्या हातात एक छोटा दिवा होता, जो कधीच विझत नव्हता. विक्रमला वाटायचं, जर या गुहेमध्ये प्रकाश आहे, तर माझ्या आयुष्यातही प्रकाश येईल. वर्ष उलटली. विक्रम हा आता बावीस वर्षांचा झाला होता. गावामध्ये दुष्काळ पडला होता. शेती उद्ध्वस्त झाली होती. शेती देखील उद्ध्वस्त झाली होती. लोक शहरामध्ये जाऊ लागले होते. विक्रमच्या आईने म्हटले, "बाळा, तू मुंबईला जा, तिथे काम मिळेल." पण विक्रम म्हणाला, "आई, मी जाणार नाही. मी गावातच राहून काहीतरी करणार." त्याने ठरवलं, गुहेत जाऊन त्या दिव्याची रहस्य शोधायची. गुहा खूप खोल होती. लोक म्हणायचे, तेथे साप, भुंगे, अंधार. त्या ठिकाणी कोणी गेला तर परत देखील येत नाही. पण विक्रम घाबरला नाही. त्याने एक छोटी टॉर्च, थोडे अन्न आणि पाणी घेतलं आणि तो थेट गुहेत शिरला. पहिल्या दिवशी तो फक्त शंभर मीटर आत गेला. अंधार इतका की टॉर्चची बॅटरी कमी होत होती. त्याला भीती वाटली, पण मूर्ती आठवली. प्रकाश आहे, फक्त शोधायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो आणखी आत गेला. आणि रस्त्यात त्याला एक मोठा खड्डा आला. तो उडी मारून पार गेला, पण पायामध्ये दुखापत झाली. तरीही तो पुढे गेला. तिसऱ्या दिवशी तो गुहेच्या खूप आत पोहोचला. तिथे त्याला एक छोटी खोली सापडली. मध्ये तीच जुनी मूर्ती होती. दिवा अजूनही प्रज्वलित होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे दिव्यात तेल नव्हतं. फक्त एक छोटी ज्योत होती, जी हवेतून जळत होती. विक्रमने विचार केला, हे असं कसं शक्य आहे? तिथे एक जुनी शिलालेख देखील होती. विक्रमने तो वाचला. तो शाळेत मराठी चांगली शिकला होता. त्यामध्ये लिहिलं होतं, प्रकाश हा बाहेरचा नाही, तो आतला आहे. ज्योत विझत नाही, कारण ती इच्छाशक्तीची आहे. जो मनातून प्रयत्न करतो, त्याचा प्रकाश कधीच विझत नाही. विक्रमला समजलं, तो दिवा म्हणजे स्वतःची इच्छाशक्तीच होती. गुहा म्हणजे जीवनातील अडचणी. तो परत बाहेर आला, पण आता त्याच्या मनामध्ये एक नवीन योजना देखील होती.
गावामध्ये परत आल्यावर त्याने गावकऱ्यांना सांगितलं, मी गुहेमध्ये गेलो होतो, तिथे प्रकाश सापडला. आपण सगळे मिळून या दुष्काळातही काहीतरी करू. त्याने गावामध्ये एक छोटी संस्था सुरू केली, प्रकाश फाउंडेशन. त्यातून त्याने गावातील मुलांना मोफत शिकवायला सुरुवात देखील केली. स्वतः शेतीसाठी नवीन पद्धती शिकल्या, ठिबक सिंचन, सेंद्रिय शेती. त्याने गावामध्ये एक छोटी विहीर खोदण्यासाठी लोकांना एकत्र केले. सुरुवातीला लोक हसले, विक्रम पागल झालाय. पण हळूहळू त्यांच्या मेहनतीचे फळ दिसू लागले. पहिल्या वर्षीच त्याच्या शेतामध्ये हिरवी पीक दिसू लागली. मुलं शाळेत जाऊ लागली. गावात प्रकाश पसरला. दोन वर्षांनी एक मोठ्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, लातूरच्या या तरुणाने दुष्काळावर मात केली. विक्रमला पुरस्कार मिळाला. पण त्याने पुरस्काराचे पैसे गावातील गुहेमध्ये जाऊन तिथे एक छोटा दिवा लावला आणि म्हटलं, हा दिवा इथे कायम जळतच राहील, कारण प्रकाश आतून येतो. कथेचा बोध: आयुष्यात अंधार कितीही गडद असला तरी स्वतःच्या इच्छाशक्तीचा दिवा हा जळवून ठेवला तर तो कधीच विझत नाही. बाहेरचा प्रकाश शोधण्याऐवजी आतला प्रकाश जागा करा. मेहनत, धैर्य आणि विश्वास असला तर प्रत्येक गुहा पार होऊ शकतो आणि प्रकाश पसरवू शकतो. आजची आपली ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन मोटिवेशनल स्टोरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.